मित्रांनो, किल्ले कोंढाणा म्हणजेच सिंहगड पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती आहे, जेथे वीर नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी स्थान आपल्याला बघायला मिळते. आणि महाराष्ट्रातील खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की आपण सिंहगडावरती जावं, नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीपुढे नतमस्तक व्हावं. मित्रांनो, जेव्हा आपण सिंहगडावरती जातो आणि नरवीर तानाजी मालुसरे त्यांच्या समाधीच्या एरियामध्ये प्रवेश करतो तेव्हाच आपल्याला तिथे खूप मोठे मावळ्यांचे पुतळे बघायला मिळतात. काहींच्या हातामध्ये दानपट्टा, गोफन, बंदूक, तलवार, धनुष्यबाण असे शस्त्र हातात घेऊन पुतळे मावळ्यांचे आपल्याला बघायला मिळतात. या मावळ्यांच्या पुतळ्यांच्याच बाजूला आपल्याला खूप मोठं शिल्प बघायला मिळतं, ज्यामध्ये दर्शवलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामासाहेब बसलेले आहे आणि नरवीर तानाजी मालुसरे विडा उचलताय किल्ले कोंढाण्या जिंकण्याचा. तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांसह तानाजी कडा चढून येत आहे प्रसंग इथं दर्शवला आहे. नंतर तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालेला प्रसंग सुद्धा दर्शवला आहे. नरवीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थ पडलेला सुद्धा प्रसंग या शिल्पाद्वारे दाखवलेला आहे. आणि त्यानंतर सूर्याजी मालुसरे म्हणजे तानाजी मालुसरे यांचा भाऊ हे दोर कापून आपल्या मावळ्यांना परत प्रोत्साहित करत आहे, हा प्रसंग सुद्धा इथे दाखवलेला आहे. हे बघूनच मन एकदम आनंदित होतं आणि अभिमान वाटतो मराठी असल्याचा. मित्रांनो, तसं तर सिंहगडावरती आपण या अगोदर भाग 4 बनवलेले आहे. किल्ले सिंहगड भाग नंबर 1 मध्ये आपण किल्ले सिंहगडावरती कसं जायचं ते बघितलं. नंतर पुणे दरवाजा 1, 2, 3, दारू कोठार, मोरदरीची तोफ यांचा इतिहास सुद्धा जाणून घेतलेला आहे. भाग नंबर 2 मध्ये लोकमान्य टिळकांचा बंगला, त्याच्या पाठीमागील इतिहास, नंतर स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी आणि समाधीचे देखरेख करणारे म्हणजे ढमढेरे परिवार यांचे निवासस्थान, त्याचे अवशेष सुद्धा आपण बघितले. नंतर सिंहगडाच्या भाग नंबर 3 मध्ये आपण बघितलं की नरवीर तानाजी मालुसरे व त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला कसा सर केला आणि कसं किल्ल्यावरती विजय मिळवला, म्हणजेच गड आला पन सिंह गेला ही गोष्ट आपण पूर्णपणे बघितली. नंतर भाग नंबर 4 मध्ये 1328 ते 1931 पर्यंतचा सर्व इतिहास आपण थोडक्यामध्ये जाणून घेतला. आणि हा सिंहगड भाग नंबर 5 यामध्ये आपण झुंजार बुरुज, अमृतेश्वर मंदिर, कोंढाणेश्वर मंदिर, कल्याण दरवाजा 1, 2, देवटाके, हत्ती टाके आणि उदयभानाची समाधी असल्या काही ठिकाणी बघणार आहोत आणि त्याचे इतिहास सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच आपल्याला व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमंडळीला व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. आणि तुम्ही केलेलं सबस्क्राईब हेच आपलं खूप जास्त मोटिवेशन असतं, म्हणून सबस्क्राईब करायला तर लगेच विसरायचं नाहीये. चला तर मित्रांनो, आता आपण नरवीर तानाजी मालुसरे यांच्या देह समाधीचे आणि मूर्तीचे दर्शन घेऊया आणि नंतर जोशाने भरलेल्या आवाजामध्ये शिवगर्जना देऊया.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सुभेदार तानाजी मालुसरेंचा
मित्रांनो, नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या परिसरामध्ये भिंतीवरती किल्ले कोंढाण्याचा संपूर्ण इतिहास दर्शविला आहे. जर आपण तिथं कधी गेलो तर त्याला नक्कीच वाचलं पाहिजे. चला तर मित्रांनो, आता आपण अमृतेश्वर मंदिराचे दर्शन घेऊया आणि अमृतेश्वर मंदिराच्याच बाजूला आपल्याला हत्ती टाके बघायला मिळते. मित्रांनो, गडावरील मोठ्या पाण्याच्या टाक्याला हत्ती टाके असे नाव दिले असतं. त्याचे प्रामुख्याने कारण म्हणजे एक तर गडावरती जर हत्ती असले तर त्यांना पाणी पिण्यासाठी किंवा अंघोळ करण्यासाठी ते तलाव असलं तर त्याला हत्ती तलाव असं म्हणतात, किंवा हत्ती म्हणजे मोठा आणि ते तलाव जर मोठं असले तर त्यामुळे त्याला हत्ती तलाव असे नाव देण्यात येते. आणि थोडंसंच पुढे गेले की तिथे आपल्याला हनुमंताचं छोटंसं मंदिर बघायला मिळतं आणि त्याच्याच पुढे देवटाके बघायला मिळते. मित्रांनो, असं म्हणतात की देवटाक्याची जी आतमधली लांबी आहे तिचा अंदाज अजूनही आलेला नाहीये. आणि जेव्हा लोकमान्य टिळक गडावरती राहायचे तेव्हा त्यांनी देवटाक्यातील आतमधल्या लांबीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला, पण ते तिसऱ्या खांबापासूनच वापस आले. मित्रांनो, देवटाक्यातील पाणी आजही इतकं स्वच्छ आणि इतकं चविष्ट आहे की आजही गडावरती लोक गेले तर देवटाक्यातील पाणीच पिता. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे कल्याण दरवाजा. असं म्हणतात की कल्याण दरवाजा हाच गडाचा मुख्य दरवाजा होता त्या काळी. आणि छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा राजगडावरनं सिंहगडावरती येत तर तेव्हा ते कल्याण दरवाजा मार्गेच येत, पण कालांतराच्या ओघामध्ये पुन्हा दरवाजाचा वापर जास्त व्हायला लागला. कल्याण दरवाजाच्या वरती आपल्याला कमळाचे शिल्प, गजशिल्प हे बघायला मिळतात. मित्रांनो, कल्याण दरवाजा 1 आणि 2 याची भव्यता आणि सुंदरता तुम्ही आजही बघू शकता. आणि मित्रांनो, हाच तो झुंजार बुरुज जेथे आपल्या मावळ्यांनी शत्रूशी झुंज घेतली आणि किल्ले कोंढाणा हा स्वराज्यात सामील केला. आणि हेच ते उदयभानाचे समाधीस्थान ज्याला 80 वर्षाच्या शेलार मामाने मारलं होतं. आता आपण कोंढाणेश्वर मंदिराचं दर्शन घेऊया. हे आहे कोंढाणेश्वर मंदिर म्हणजे श्री शंकराचं मंदिर. मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत ते म्हणजे ह्या व्हिडिओतील शेवटचं ठिकाण पाहण्यासाठी, म्हणजे सिंहगडावरील घोड्यांची पागा. हे पूर्ण खोदकाम केलेलं आपल्याला बाहेर दिसतं. पण मित्रांनो, यामध्ये पण दुमत आहे. काहींचं म्हणणं आहे की ही घोड्यांची पागा आहे, तर काहींचं म्हणणं आहे की हे पाण्याचं टाके आहे. परंतु आज आपण या वस्तूला घोड्यांची पागा म्हणून ओळखतो. सिंहगडाच्या व्हिडिओला आता आपण इथंच पूर्णविराम देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मागील भाग तुम्ही बघितले की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमंडळींमध्ये सुद्धा शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.